नमस्कार, पुन्हा एकदा आपले सर्वांचे मनपूर्वक स्वागत. डिसेंबरमध्ये कर्मचाऱ्यांना मिळणार आनंदाची बातमी. त्रेपन्न टक्केचा वाढीव महागाई भत्ता आणि चार महिन्याचा एरियर होणार जमा. चला तर पाहूया ही आनंदाची बातमी. त्यापूर्वी चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि नवनवीन अपडेट मिळविण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायलाही विसरू नका. ही आनंदाची बातमी आपल्या सहकारी मित्रांना शेअर करून व्हिडिओला लाईक करायलाही विसरू नका. जर तुम्ही कर्मचारी असाल आणि खात्यात वाढीव महागाई भत्ता आणि मागील चार महिन्यांचा एरियर्स आला नसेल तर सरकारने जाहीर केले आहे की सर्व पात्र कर्मचाऱ्यांच्या खात्यात वाढीव महागाई भत्ता आणि एरियर जमा केला जाणार आहे. ज्या कर्मचाऱ्यांना ही रक्कम मिळाली नाही त्यांना नोव्हेंबर महिन्याच्या पगारासहही दुहेरी भेट मिळणार आहे. दिवाळीपूर्वी केंद्रीय कर्मचाऱ्यांना पन्नास टक्के महागाई भत्ता मिळत होता, जो आता त्रेपन्न टक्केवर गेलेला आहे. या वाढीच्या अंतर्गत जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर आणि ऑक्टोबर या चार महिन्यांचा एरियर नोव्हेंबरमध्ये त्यांच्या खात्यात जमा केला जाईल. ज्या कर्मचाऱ्यांना एरियर अद्याप मिळाला नाही त्यांना नोव्हेंबर पेड इन डिसेंबरच्या वेतनात मिळण्याची शक्यता आहे. केंद्र सरकारने अलीकडेच पन्नास लाखाहून अधिक कर्मचाऱ्यांसाठी आणि जवळपास साठ लाख पेन्शनरसाठी महागाई भत्त्यात तीन टक्के वाढ जाहीर केली होती. हे वाढीव दर जुलैपासून लागू करण्यात आलेले आहे, ज्यामुळे आता जुलै ते ऑक्टोबर या चार महिन्यांचा एरियरही कर्मचाऱ्यांना मिळणार आहे. काही कर्मचाऱ्यांना अद्याप ही रक्कम मिळालेली नाही, त्यामुळे आता सरकारने स्पष्ट केले आहे की पुढील पगारासह सर्व पात्र कर्मचाऱ्यांना हा लाभ दिला जाणार आहे.